बाजार समितीची पण निवडणूक भाऊंना भेटून बार्शीची निवडणूक पुढच्या आठवड्यामध्ये आपण लावतोय. या ठिकाणी उपस्थित झाले. खऱ्या अर्थानं आज भाऊंची भेट झाली आणि एकाही पदाधिकाऱ्याचा असं कार्यक्रम भरपूर व्हायला लागले, पण पदाधिकाऱ्यांना असं थेट म्हणजे बोलणं किंवा भेटणं किंवा अशी बैठक आपली झाली नाही. कार्य कामं भरपूर होत आहेत, भाऊ सगळीच कामं माझ्या माहितीप्रमाणे तर बार्शीतलं कुठलं काम असे लगट ठेवत नाहीत, त्यांच्या ह्याच्यावर सगळं व्यवस्थितपणाने या ठिकाणी चालू आहे. परंतु आपले सगळेच पदाधिकारी त्यांचा एक नमस्कार व्हावा या दृष्टिकोनातून भाऊ या ठिकाणी आलेले आहेत. आणि येणाऱ्या ज्या दोन निवडणुका तर जवळपास लवकर आलेले आहेत, पंचायत समिती जिल्हा परिषद. आता बाजार समितीची निवडणूक सुद्धा भाऊनी त्या दिवशी रावल साहेबांना फोन केलाय, परंतु तो राज्याचा विषय आहे. तर रावल साहेबांना भाऊनी पाठव मला पाठवल्यानंतर मी भेटलो, भेटल्यानंतर त्यांनी सांगितले की राज्याचा विषय भाऊन तुम्ही सीएम साहेबांना भेटा आणि थोडं त्यांच्या कानावर घाला, बाजार समितीची पण निवडणूक भाऊंना भेटून बार्शीची निवडणूक पुढच्या आठवड्यामध्ये आपण लावतोय. बऱ्यापैकी बाजार समितीची पण चांगल्यापैकी तयारी केली, नगरपालिकेची पण तयारीमध्ये आहेत, जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये. दुर्दैवानं आम्हाला विधानसभेला म्हणजे अशी घटना घडणार घडन का नाही आम्हाला अपेक्षित नव्हतं, पण ते झाला विषय. परंतु येणाऱ्या तिन्ही निवडणुका अत्यंत चांगल्या बहुमतानं जिंकण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण तयारीला लागलेलो आहोत. आपण या ठिकाणी आता कुणी परत एकदा भाऊंना आता त्यांचे मी कार्यक्रम पाहिलेत की कसं ते प्रवास करतात फलटणवरून सोलापूर. कालच आमची तहसीलदारांची चर्चा झाली की किती एवढी धाव तीनशे किलोमीटर रोज फिरणं, त्यांचा मतदारसंघ, त्यांचा जिल्हा बघणं, परत सोलापूर जिल्हा बघणं, परत राज्याचं ग्रामविकास खात्याचं काम बघणं आणि एवढ्या अतिवृष्टीमध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये एकदा एकदा दोनदा दोनदा भेटणं आणि भेटून सगळ्यांच्या समस्या ऐकून त्याच्यावरती अंमलबजावणी करून देणं ही काही सोपा विषय नाही. एवढं काम असताना सुद्धा आज तिकडे कार्यक्रमाला सगळी वाट पाहतात, सभागृह गच्च भरलेला आहे, परंतु तरी.